तर बघा मंडळी, मी आता इथे बनवला आहे गोड आणि तिखट ज्वारीचा डोसा. तर बघा आता हे लहान मुलांसाठी मोठ्यांसाठी अतिशय छान असा नाश्ता आहे. तर बघा आता इथे घेतलेले हे मी अख्खी ज्वारी. तर ही ज्वारी घेतलेली ही मी 200 ग्रॅम. तर बघा तुम्हाला जर वाटीचं प्रमाण घ्यायचं असेल तर एक मोठी वाटी एवढं याचं प्रमाण आहे. तर हे मी रात्रभर पाण्यात भिजत घातलेली होती आणि आता यातलं सर्व पाणी काढून टाकल्यानंतर आपल्याला ही मिक्सरमध्ये बारीक करायची आहे. आणि बघा ही छान अशी फुललेली आहे, रात्रभर पाण्यात भिजलेली होती ती. आणि हे अतिशय हेल्दी असा नाश्ता हा आपण लहानांसाठी मोठ्यांसाठी इथे बनवू शकतो. तर आता हे सर्व पाणी मी इथे काढून टाकेल आणि मग हे आपल्याला पूर्ण मिक्सरमध्ये असं बारीक फिरवायचं आहे. तर बघा आता यात टाकायचं आहे आपल्याला एक अर्धा चमचा अख्खी मेथी. तर ही मेथीसुद्धा मी रात्री पाण्यात भिजत घातलेली होती आणि ह्या पाण्यासहितच आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर ह्या खूप हेल्दी नाश्ता असा होणार आहे, म्हणून तुम्ही हा नाश्ता तुमच्या घरातल्या लोकांसाठी नक्की करा आणि तुमचा नाश्ता कसा झाला ते मला कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर बघा आता हे आपण दोघं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. तर बघा फ्रेंड्स, आपल्याला असं सकाळी उठल्या उठल्या काय नाश्ता करायचा हे खूप आपल्याला असं प्रत्येक घरातल्या गृहिणीला हा प्रश्न पडलेला असतो. तर तुमच्यासाठी हा नाश्ता अतिशय छान आहे. फक्त हा आपल्याला रात्री भिजत घालायचा आहे आणि सकाळी उठून हा नाश्ता आपल्याला तयार करायचा आहे. आणि हा नाश्ता घरातला प्रत्येकाला आवडेल, अतिशय छान असा हा नाश्ता असतो. तर आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला बारीक इथे मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्याशिवाय हे बारीक होणार नाही. तर बघा आता पाणी टाकल्यानंतर मी असं इथे बारीक करून घेतलेलं आहे. हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरमध्ये. तर बघा आता हे जे बॅटर आपण तयार केलेलं आहे तर ते एका पातेल्यामध्ये मी काढून घेणार आहे. आणि मेथी आणि अख्खी ज्वारीचं हे बॅटर आपल्या इथे तयार झालेलं आहे. तर आता यात आपल्याला काही बेकिंग सोडा किंवा आपला खायचा सोडा वगैरे टाकायची काहीच गरज नाही. तर आता हे आपल्याला असं फक्त अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. आणि चला बघूया आपण आता पुढे याची स्टेप काय आहे ती. आणि बघा आता यात आपल्याला चटणी टाकायची आहे. तर बघा इथे घेतलेलं आहे मी लसणाच्या 5-6 पाकळ्या, छोट्या छोट्या लसूण आहे माझा आणि गावरानी लसूण आहे. आणि हे इथे घेतलेले आहे 2 मिरच्या, काही धणे घेतलेले आहे आणि काही जिरं घेतलेले आहे. तर याची आता आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, म्हणजे याची आपल्याला चटणी बनवायची आहे. आणि या भांड्यामध्ये मी धणे बारीक केलेले होते म्हणून आपण त्यामध्ये आता धणे आणि जिरं बारीक करणार आहोत.
तर बघा आता अशी बारीक अशी पेस्ट आपल्याला इथे बनवायची आहे. आणि आता आपल्याला ही जी बारीक चटणी आपण केलेली आहे तर ती आपल्याला या बॅटरमध्ये टाकायची आहे. तर बघा फ्रेंड्स, अतिशय इझी आणि एकदम सोपा आपला हा नाश्ता आहे. आणि आता यात आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हे चांगलं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं मीठ वगैरे आणि चटणी ते एकदम अशी एकजीव व्हायला पाहिजे. आणि बघा आता हे जे बॅटर आहे तर ते थोडं आता आपल्याला थिक वाटतं आहे, तर मी यात थोडं अजून पाणी घालणार आहे. एकदम जास्त पाणी पण नको आणि एकदम घट्ट पण नको. पातळ जर झालं तुमचं हे बॅटर तर तो आपला डोसा जो आहे तर तो बनणार नाही आणि घट्ट झालं तर तो जाडसर येईल. म्हणून असं मीडियम साईजचं आपल्याला इथे बॅटर पाहिजे आहे. आता इथे मी घेतलेलं आहे एक पॅन. तर या पॅनमध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल. तर बघा तुम्हाला जर तेल टाकायचं नसेल तर तुम्ही तुपामध्ये सुद्धा हा करू शकतात. आणि हे तेल पूर्ण आपल्याला इथे पसरवून घ्यायचं. तर बघा आता चमच्याने मी हे पूर्ण चारी बाजूनं पसरवून घेतलं आहे. आणि आता आपल्याला जे बॅटर केलेलं आहे तर त्याचा डोसा इथे बनवायचा आहे. तुमच्याकडे जर तवा वगैरे असेल असा निर्लेपचा तर त्या तव्यावर सुद्धा हा डोसा खूप छान होतो. तर बघा हा असा चमच्याने आपल्याला सर्व चारी बाजूंना पसरवून घ्यायचा आहे. एकदम मोठा नाही करायचा, हा छोटी साईज असते याची. आणि असा चारी बाजूंना चांगला एकसारखा केल्यानंतर आपल्याला आता याच्यावरती ठेवायचं आहे झाकण. तर बघा आता झाकण ठेवल्याशिवाय आपला हा डोसा वरच्या बाजूने होत नाही. तर बघा आपल्याला थोड्या वेळासाठी फक्त याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. जास्त वेळ जर तुम्ही झाकण ठेवलं तर तो खाली करपून जाईल. तर आता आपलं हे डोसा जो आहे तर बघा आता वरच्या बाजूने छान तो असा बेक झालेला आहे. तर बघा आता यावरून सुद्धा आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे. आणि आता याला ही जी वरची बाजू आहे तर ही आपल्याला पलटून घ्यायची आहे. बघा तो खालून असा एकदम इझी असा निघतो आहे. तर बघा हा असा कलर त्याचा यायला पाहिजे. आणि आता याच्यावरती सुद्धा आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे. आणि आता हे तेल टाकल्यानंतर इथे घेतलेलं आहे मी गूळ. तर आपल्याला हा गूळ याच्यावरती असा पसरवायचा आहे. तर बघा तुम्ही आता हा असा डोसा आजपर्यंत यूट्यूबवर कधी बघितलेला नसेल. आपल्याला यात गूळ पण घालायचा आहे, मिरची पण घातलेली आहे आपण, म्हणजे गोड आणि तिखट आपला हा डोसा इथे तयार होणार आहे. तर बघा आता हे गूळ टाकून सुद्धा आपल्याला थोडा वेळ याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. म्हणजे तो गूळ आहे तो बघा तो कसा पातळ झालेला आहे. आणि पूर्ण चारी बाजूने जर आपण गूळ टाकला तर खाताना आपल्याला गुळाची चव लागते. तर आता हा छान असा खरपूस झालेला आहे. तर आता आपल्याला आता मधोमध याची अशी घडी पाडायची आहे आणि परत ही वरची बाजू पण आपल्याला खालीशी शेकून घ्यायची आहे आणि खाली जी बाजू आहे ती पण आपल्याला थोडी शेकून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपला हा गोड आणि तिखट हा डोसा इथे तयार झालेला आहे. तर बघा आता हे असे डोसे मी इथे काढून घेणार आहे. तर अतिशय छान अशी रेसिपी आहे आपली. तर तुम्ही हे नक्की घरी ट्राय करा.
आणि तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली तर मला कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि चला भेटूया आपण अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.